नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
नुतन वर्षाच्या मुहूर्तावर स्वामी समर्थ दर्शनाचा मार्ग मोकळा, स्वामी भक्तांसाठी आनंदाची बातमी. काँग्रेसच्या तालुका उपाध्यक्षावर झालेल्या खुनी हल्ला प्रकरणातील आरोपीचा जामीन फेटाळला. खासगी बसला मुंबई गोवा महामार्गावर अपघात, बालकाचा मृत्यू तर पंधरा जखमी. केंद्राने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना कोविड नाईन्टीन लस वितरणासाठी सज्ज राहण्यास सांगितलं. सोलापूर शहराचा नावलौकिक वाढवण्याचा संकल्प करूया, पोलीस आयुक्त अंकुश शिंदे. सोलापूर जिल्ह्यात एकवीस जानेवारीपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू. जिओच्या ग्राहकांसाठी एक जानेवारीपासून सर्व कॉल मोफत. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन पन्नास रुग्णांची भर तर एकूण रुग्णसंख्या झाली अडतीस हजार एकशे दोन. उपमहापौर राजेश काळे आणि महापालिका उपायुक्त धनराज पांडे यांच्यामधील वादाशी लोकमंगलचा संबंध नाही. फास्टॅग लावण्याची मुदत दीड महिन्यांनी वाढवली, वाहन चालकांना दिलासा. नांदेड गुगल पेच्या कस्टमर केअरमधून बोलत असल्याचे सांगून दोन लाख बासष्ट हजार रुपये लंपास. सरकारी बँकांना हैदराबादच्या कंपनीचा चार हजार आठशे कोटींचा गंडा, सीबीआयने दाखल केला गुन्हा. आठ तासांपेक्षा अधिक वेळ काम करणाऱ्यांना मिळू शकतो ओव्हरटाईम. जिल्हा आरोग्य यंत्रणेने नॉन कोविड रुग्णसेवेकडे लक्ष द्यावे, आरोग्यमंत्री राजेश टोपे. आयुष्यात असं वर्ष पाहिलं नाही, गृहमंत्री अनिल देशमुख. औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर करण्यास आमचा विरोध, बाळासाहेब थोरात. आरोग्य आणि ग्रामविकास विभागात आठ हजारांपेक्षा जास्त पदांची भरती, राजेश टोपे. तीन महिन्याचा पगार शहीद जवानाच्या कुटुंबाला तर पुढील पगार शेतकऱ्यांना, नवनीत राणांची घोषणा. छत्रपतींचा महाराष्ट्र केवळ भाषणात नको, कृतीत दाखवा, चित्रा वाघ यांचं मुख्यमंत्र्यांना आवाहन. कोरोनामुळे एकनाथ खडसे चौकशीला गैरहजर, ईडीकडून चौदा दिवसांची मुदत. शेतकरी सरकारमधील सातवी बैठकही निष्फळ, चार जानेवारीला पुन्हा बैठक. सोलापूर उपमहापौर राजेश काळेंवर मनपा शिस्तभंगाचा प्रस्ताव आणणार, सत्ताधारी विरोधात. सोलापूरचे गायक अतींद्र सरवडीकर यांना उस्ताद अल्लाउद्दीन खान सन्मान. चाहत्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं हेच आमचं बक्षीस, अजिंक्य रहाणे.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.